छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाटगे यांना मारहाण प्रकरणी उद्या सर्वपक्षीय लातूर बंदची हाक. लातूरमध्ये अखिल भारतीय छावा संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आपापसात भिडल्याचं पाहायला मिळालं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी छावा संघटनेनं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंना निवेदन दिलं. यावेळी त्यांच्या टेबलावर पत्ते फेकण्यात आले. नंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले. राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाटगे यांना मारहाण केली. या घटनेचा निषेध म्हणून दिनांक 21 जुलै 2025 रोजी सर्वपक्षीय लातूर बंदची हाक सर्व सामाजिक संघटना, कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच सर्व दलाचे कार्यकर्ते व लातूरकरांनी उद्याचा बंद पुकारलेला आहे. हा बंद छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे.